बुलढाणा जिल्ह्यात चिखली नजीकच्या मेहकर फाट्यावर अंगावर काटे आणणारी घटना घडली. आजच्या या 48 प्रवाशांचा जीव वाचल्यानंतर मागील वर्षी 1 जुलै रोजी खासगी बसचा समृद्धी महामार्गावर भीषण अपघात होऊन त्यामध्ये 25 जण जागीच अंत झाला होता. ट्रॅव्हल्सचा देखील कोळसा झाला होता. त्याच आठवणी आज पुन्हा एकदा बुलढाणा जिल्ह्यात परिसरातील नागरिकांनी बोलून दाखवल्या. मिळालेल्या माहितीनुसार वऱ्हाडी मंडळी चंद्रपूर येथून बुलढाणा येथे ट्रॅव्हल्सने लग्न आटपून येत होते. आज पहाटे मेहकर फाट्यावर खासगी बस चहापाणी करण्यासाठी थांबली. यावेळी काही प्रवासी गाढ झोपेत होते. मात्र बसमध्ये शॉर्ट सर्किट झाल्याचे लक्षात येताच बसमध्ये एकच खळबळ होऊन सर्व प्रवासी जागी झाले. जीव वाचवण्यासाठी आणि खाली उतरण्यासाठी बसमधील प्रवाशांनी एकच धावपळ उडाली. यावेळी काही प्रवासी बसमधून खाली उतरताच या खासगी बसने रौद्र पेट घेतला. काही क्षणात या बसचा कोळसा झाला आणि केवळ सांगाडाच उरला. बस पेटल्याची माहिती सर्वत्र वाऱ्यासारखी पसरली. यानंतर या भीषण दुर्घटनेची माहिती चिखली पोलीस अंतर्गत चिखली नगर परिषदेच्या अग्निशमन दलाला देण्यात आली. घटनास्थळी दाखल झालेल्या अग्निशमन दलाच्या जवानांनी पाण्याचा जोरदार मारा करून या रौद्र हा रूप धारण केलेल्या बसचा आग तांडव आटोक्यात आणला. मात्र ही आग विझवण्यासाठी त्यांना कमी अधिक अर्धा तासापेक्षा जास्त वेळ लागल्याची माहिती उपस्थित नागरिकांनी दिली. खासगी बस बुलढाणा येथील पवार यांच्या मालकीची असल्याचे समजते. मात्र याला अधिकृत दुजोरा मिळाला नाही. विदर्भाच्या एका टोकावरून चंद्रपूर येथून दुसऱ्या टोकावर म्हणजे बुलढाणा जिल्ह्यात 48 प्रवासी घेऊन ही बस निघाली होती. नशीब बलवत्तर म्हणून सर्वांचे प्राण वाचले. प्रवासी थोडक्यात बचावले असले तरी त्यांच्या मौल्यवान बॅग, दागिने मात्र जळून खाक झाले आहेत. प्राथमिक अंदाजानुसार शॉर्ट सर्किटमुळे आग लागून बस पेटल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे.